नमस्कार, मी ऐश्वर्या आणि तुम्ही पाहताय दीपवाहिनी. सुरुवात करणार आहोत बातमीपत्राला, पण त्याआधी नजर टाकूयात आजच्या महत्त्वाच्या घडामोडींवर. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृतिदिनानिमित्त बाळासाहेबांच्या आठवणींना उजाळा. योगेश कदमांच्या वक्तव्यावर संजय कदमांची आक्रमक प्रतिक्रिया. दिव्यांवरून एकमेकांवर आरोप प्रत्यारोपांची झोड. वंचित बहुजनच्या जिल्हाध्यक्षांवरती प्राणघातक हल्ला, ग्रामीण रुग्णालयात उपचार सुरू. दापोली विधानसभा क्षेत्रात एकूण 94% मतदारांनी बजावला गृह मतदानाचा हक्क. आणि अलबत्या गलबत्या बालनाट्यातील राजकन्या आणि चिंची चेटकिणीने केले मतदान करण्याचे आवाहन. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांना दीपवाहिनी परिवारातर्फे भावपूर्ण आदरांजली. पाहुयात सविस्तर वृत्त. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा आज स्मृतिदिन. 17 नोव्हेंबर 2012 हा दिवस महाराष्ट्र कधीही विसरू शकत नाही, कारण याच दिवशी महाराष्ट्राचे लाडके नेते बाळासाहेब ठाकरे यांनी जगाचा निरोप घेतला. त्यानंतर प्रत्येक वर्षी या दिवशी त्यांच्या स्मृतींना उजाळा दिला जातो. तसंच बाळासाहेब ठाकरे हे एका वलयाप्रमाणे आजही महाराष्ट्राच्या राजकारणात त्यांचं स्थान राखून आहेत. आज खेड शहर शिवसेना पक्षाकडून हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृतिदिनानिमित्त त्यांना आदरांजली वाहण्यात आली. खेड शहर शिवसेना नेत्यांच्या उपस्थितीमध्ये वंदनीय बाळासाहेबांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करण्यात आला.
आज आमच्या सर्वांचं प्रेरणास्थान, सर्व शिवसैनिकांचं आदरस्थान आणि या महाराष्ट्रामध्ये ज्यांचा धगधगता निखारा असा उल्लेख केला जायचा ते हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख वंदनीय पूजनीय बाळासाहेब ठाकरे यांचा स्मृतिदिन आहे. संपूर्ण महाराष्ट्राला आणि महाराष्ट्रातील तरुणांना एक वेगळी दिशा देण्याचं काम ज्यांच्या माध्यमातून झालं ज्यांनी संपूर्ण महाराष्ट्राला एक वेगळी दिशा देऊन हा हिंदुत्वाचा ज्वलंत निखारा कायम फुलवत ठेवला, हा हिंदुत्वाचा हा छत्रपती शिवरायांचा भगवा या महाराष्ट्रामध्ये सातत्याने ज्यांनी फडकवत ठेवला त्या आदरणीय हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या पवित्र स्मृतीस आज विनम्र अभिवादन करतो. आणि आजच्या या स्मृतिदिनी मी एवढंच सांगतो की हा हिंदुत्वाचा भगवा, हा छत्रपती शिवरायांचा भगवा, हा शिवसेनेचा भगवा, हा सन्माननीय बाळासाहेब ठाकरेंचा भगवा हा या महाराष्ट्राच्या विधानसभेवर फडकवण्यासाठी युतीच्या सर्व उमेदवारांना प्रचंड बहुमताने विजयी करा आणि ह्या महायुतीचा हा भगवा या महाराष्ट्राच्या विधानसभेवर फडकवूया, अशी आजच्या स्मृतिदिनी मी या ठिकाणी विनम्र आवाहन करतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हिंदू सम्राट शिवसेना प्रमुख वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांचा विजय असो. अमर रहे, अमर रहे.
बाळासाहेब अमर रहे.
स्पष्ट वक्ते, सडेतोड भाषण करणारे नेते म्हणून आजही बाळासाहेबांची देशभर आठवण काढली जाते. संपूर्ण आयुष्यात बाळासाहेबांनी एकही सरकारी पद स्वीकारलं नाही आणि स्वतः एकही निवडणूक लढवली नाही. बाळासाहेब हे एक व्यंगचित्रकार होते. त्यांच्या कुंचल्यातून निघालेल्या फटकाऱ्यांनी देशातील अनेक महत्त्वपूर्ण घटनांवरती भाष्य केले. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा आज स्मृतिदिन 17 नोव्हेंबर म्हणजेच आज शिवसेना उबाठा गटाच्या नेत्यांनी एकत्र येत शिवसेना कार्यालयामध्ये बाळासाहेबांच्या स्मृतिदिनानिमित्त त्यांना पुष्पहार अर्पण करत आदरांजली देखील वाहिली. तसेच बाळासाहेबांच्या आठवणींना उजाळा देण्यात आला. संजय कदम यांच्या चिंचघर गावात मी पथदिवे लावले याच्यावरती कमेंट करण्यापेक्षा ते स्वतः आमदार असताना त्यांनी किती दिवे लावले याचा खुलासा करावा, या विद्यमान आमदार योगेशदादा कदम यांच्या वक्तव्यावरती संजयराव कदम यांनी आता आपली आक्रमक प्रतिक्रिया देत योगेशदादा कदम यांना उत्तर दिले. त्यामुळे दिव्यांवरून एकमेकांवरती आरोप प्रत्यारोपांची झोड उठलेली पाहायला मिळते.
आमदार योगेश कदम यांनी चिंचगरमध्ये काम केले मी आणि म्हणून संजय कदमनी त्या गावात सुद्धा मी काम केले. त्यांना त्या ठिकाणी तुझ्या 5 वर्षाच्या आमदारकीच्या काळामध्ये चिंचगरमध्ये असं आमदार फंडातून एक विकासाचं काम केलं, स्थानिक विकासाचं पत्र. माझ्याकडे लाईट या ठिकाणी पडले, ग्रामपंचायतीचा प्रस्ताव एक्सेल कंपनीला दिलेला आहे आणि एक्सेल कंपनी दिलेली ते लाईट.
सौर दिवे जे एक्सेल कंपनी दिले ते आमच्या ग्रामपंचायतीच्या पत्रावरती. चिंचघर ही ग्रामपंचायत गेले 36 वर्ष माझ्याकडे, मी 1989ला सरपंच होतो आणि मी सरपंच असल्या पण तिथे आणि ते काम करत असताना माझा चिंचघर तिशे रस्ता, या रस्त्यासाठी मी बजेटमध्ये 5 कोटी रुपये तरतूद करून आलो. तुझा काय संबंध त्याच्यामध्ये? उलट अधिकाऱ्याने येऊन धमकावलं की तुम्ही संजय कदमच्या गावातला रस्ता कसा घेतला. अधिकाऱ्यांनी सांगितलं त्यांनी त्या ठिकाणी मंत्रालयात जाऊन त्यांनी शिफारस मारून ते आणलं आहे. आणि मग सातत्याने त्या रस्त्याला सुद्धा नाव आहे चिंचघर तिशे जामगे रस्ता. आणि ती चिंचघर तिशे जामगे रस्त्याचं काम सुद्धा संजय कदमनी बजेटमध्ये 5 कोटी रुपये मंजूर केले. आणि मग हे 5 कोटी रुपये मंजूर करून घेतले म्हणून PWD मंत्र्याला शिव्या दिल्या रवींद्र चव्हाण यांना. आणि मग रवींद्र चव्हाण यांनी सांगितलं तू कशाला शिव्या, तुझं थोबाडच फोडेल. हे याच्या बापाला सांगणारे, विकासाच्या कामाला आड येणारे जेव्हा हे असे लोक येतात तेव्हा मंत्र्यांच्या शब्दानंतर पुढे काय, आता मी भाजपच्यावर कधीच बोलणार नाही म्हणून जाहीर सभेमध्ये रामदास कदम बोलायला लागले, छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेऊन बोलायला लागले. आणि मग छत्रपती शिवाजी महाराजांचा शपथ घेऊन सांगतो की ह्या निवडणुकीच्या आधी जर मराठ्यांना आरक्षण मिळालं नाही तर एकनाथ शिंदे माझं नाव नाही. मग आता मतं मागायला लाज वाटत नाही का? आणि म्हणून योगेश कदमनी माझ्या गावातल्या पाणी योजना केली असं म्हणत असेल तर त्याने सांगावं पाण्याची टाकी कुठे आहे, विहीर कुठे आहे, पाईपलाईन कुठून येते, कोण ग्रामपंचायत ठराव तुझ्याकडे घेऊन आला होता. उगाच आपलं बोलायचं. आम्ही गावाला ठरवलं जलजीवन मिशनच्या कार्यक्रमामध्ये तुझा संबंध काय, काय काडीचा माहिती नाही, तू काय भूमिपूजन केलंस काय, मंजूर केलंस, काय केलं, फक्त मी केलं म्हणून म्हणायचं. उलट ह्या गावामध्ये तालुक्यामध्ये चिंचघर हे गाव टंचाईच्या आराखड्यामध्ये आमदाराच्या यादीमध्ये आमदार नाव टाकायचं. उलट चिंचघर हे गाव टंचाईमधनं कसं कमी होईल ते आराखड्यानं काढलं. मी सुद्धा या तालुक्याचा आमदार होतो. जामगे हे गाव टंचाईमध्ये घ्या म्हणून सांगून माझ्या पत्रावरती टंचाईच्या ग्रस्त यादीमध्ये मी टाकलं आहे. माझ्या 5 वर्षाच्या कालावधीमध्ये जामगे हे गाव टंचाईच्या यादीमध्ये होतं. योगेश कदम आल्यानंतर माझं चिंचघर हे गाव टंचाईच्या यादीमध्ये त्यांनी काढून टाकलं. आणि म्हणून सातत्यानं द्वेष भावनेची भूमिका घ्यायची आणि मीडियासमोर सांगायचं मी एवढे करोड आणले तेवढे करोड आणले, ही परिस्थिती असेल तर काय त्याच्यामध्ये मी खेड दापोली खेड ते भरणानाका हायवे होता, मी त्याच्यामध्ये आंदोलन करून विरोधी पक्षातला आमदार असून मी जो रस्ता त्यावर रुंदीकरण केला, शिवाजी महाराजांचा पुतळा ते अण्णाचा पर्यापर्यंत, त्याच्यानंतर काय काडीचं काम झालं, उलट एक ते खड्डा बुजवायला त्या ठिकाणी पैसे आणू शकले नाही. आणि सातत्यानं काय ते खोटं 2400 कोटी 2500 कोटी, आता धरणाची भूमिपूजन करायची आणि त्या धरणाच्या खातीर जाऊन भाषणं करायची, मी कोयनेचं पाणी आणतोय, मग कोयनेचं पाणी आणतो का ह्या धरणात साठवायला, इथं काय पाऊस पडत नाही काय? आणि इथं सातत्यानं खोटं बोलणारे हे दोन्ही बाप बेटे आता लोकांना रोजगार देतोय. डेंटलच्या काळामध्ये डेंटल सुरू होण्यापूर्वी आम्ही ह्या रामदास कदम यांच्यासोबत आम्ही फिरत होतो. काय भाषण होती त्या काळची, इथं मी प्रत्येक तालुक्यातला प्रत्येकाचा गोरगरिबाचा माणूस डॉक्टर करणार आहे, मग कुणाला 25 लाख घेणार नाही, कुणाकडे 20 घेणार नाही, 15 घेणार नाही, 5 घेणार नाही, एक पैसा घेणार नाही. उलट खेडमधले ॲडमिशन घेतलं काय काय लोकांनी, त्या लोकांनी पैशाने पहिले नाही म्हटलं आणि मग पहिलं सुरुवातीला जी फी घेतली, नंतर जी फी भरता येत नाही, स्वतःचं शिक्षण अर्धवट सोडून आता किराणा मालच्या लोक दुकानात यांची कामालाच मुलं.
आणि मग किती मुलांना यांनी फुकट शिक्षण शिकवलं, किती त्याच्यामध्ये प्राध्यापक प्रोफेसर खेडचे आहेत, ह्याच्या सैनिक शाळेमध्ये किती शिक्षक खेडचे आहेत. आणि म्हणजे सगळं ह्याच्यामध्ये शहरातलं कोण नाही, ग्रामीण भागा बाहेरचे लोक आणायची, त्यांच्याकडनं पैसे घ्यायचे आणि त्यांना नोकऱ्या तिथंच द्यायचे आणि सांगायचं. आता त्याच्यामध्ये इलेक्शनच्या तोंडावरती गावातलं कोण मतं देत नाही तर तुझ्या पोराला मी नोकरी देतो म्हणून डेंटल अशी 25 पोरं आणून जमा करून ठेवलेले बसवले. आणि मग खोटं करायचं. उद्या 20 तारखेला मतदान आणि 23 तारखेला जेव्हा त्या ठिकाणी निकाल लागेल तेव्हा 23 तारखेनंतर जी आहेत ती पोरं सगळं बेकारीकडे परत जाणारच आहे. जी गेल्या खेड नगरपालिका निवडणुकीमध्ये सगळ्या कंपन्यांना टाटामध्ये घरडामध्ये नोकरी लावतो, तुमचं नोसिलमध्ये नोकरी लावतो म्हणून निवडणुकीच्या आदल्या दिवशी पत्र दिलेले आहेत, हे तुला काम झालं, मी मंत्री आहे, पर्यावरण मंत्री आहे, माझ्या शब्दाच्या बाहेर नाही, तुझं नाव सांग. लोक नोसिल कंपनीची पत्र घेऊन गेली. काय 5 वर्ष झालं नगरपालिका निवडणुकीत, आज 7 वर्ष झाली, ती सगळी पोरं बेकार आहेत. हे खेड शहरवासियांना यांचा अनुभव आहे. निवडणूक आली की पत्र द्यायची, निवडणूक आली की तुला आज भरती केलं, आज तू आजपासून तू कामावरती, म्हणून डेंटलला 25-25 पोरं आणून तिथं ठेवलेले आहेत. आणि त्या नोकऱ्या हे लोकांची फसवणूक गेल्या 90 पासून करतो. 90 पासून 2024 34 वर्षामध्ये रामदास कदमाचं 90चं भाषण आहे, एक बेकार राहणार नाही. आणि ही भाषणं आपण नेहमीच ऐकतो, नेहमीच फसवणारी लोक आता 70च्या पुढे गेली तरी भाषण तेच. आणि म्हणून इथं चिंचगडला काय 1.5 लाखाचे 5,000चा एक दिवा आणि ते विकासाचं काम केलं. माझ्या ग्रामपंचायतीमध्ये 20 लाख रुपये जमा आहेत. आणि मग त्यांनी नाही सांगायचं ते आता दिवे तर आम्ही काढणारच नाही, आमच्या रस्त्याला ते 5,000चे एक्सेलचे दिवे आहेत ते आम्ही नेऊन कुठेतरी स्मशानात तिकडे बसवणार आहेत आणि चांगले दिवे नवीन लावणारच आहेत. आमची मागणी आहे ती, त्याचा काय संबंध आहे? योगेश कदम खरोखर सांगितलं असेल ते दिवे माझ्या फंडातले आहेत तर ये अजून इलेक्शनला 2 दिवस आहेत, त्याच्या फंडातली वर्क ऑर्डर दाखवायची. एक्सेल कंपनीने CSR मधले पैसे आणि त्याच्या मागणी ग्रामपंचायत प्रस्ताव चेंज करतो, आम्ही प्रस्ताव देतो त्यांना. खोटं बोलायचं आणि सांगायचं मी केलं म्हणून. पहिले रस्त्याला खड्डे पडले त्याच्याबाबत बोललं पाहिजे, लोक सगळं धुरळा खातात त्याच्यामध्ये बोललं पाहिजे. खेड दापोली रस्त्याच्या बाबत तुम्ही सगळी बघताय, डेंटलच्या कॉलेजच्या समोर म्हशी पावसात बसल्या होते, ह्याचे व्हिडिओ तयार झाले, पिकअप शेडचे तयार झाले, त्याचे व्हिडिओ तयार झाले, खेडचं ST stand त्याच्याबाबतची ती उदासीनता आपण बघतोय. आणि मग घोषणा करा, त्याच्यापेक्षा PWDला जी कामं मंजूर केली त्याचं किती कर्ज त्या ठिकाणी कॉन्ट्रॅक्टरचे पैसे द्यायचेत आणि उधार कामं करून घेतले ते उद्या कॉन्ट्रॅक्टर शिवाय देणार आहेत, एक रुपया त्या कॉन्ट्रॅक्टरचा देऊ शकलो नाही, अशी PWDची वाईट परिस्थिती आहे. आणि म्हणजे सगळं या ठिकाणी गेलं. लाईटच्या बिलाच्या बाबत बोलत नाहीत, पेट्रोल डिझेलचं त्याच्यामध्ये बोलत नाही, गॅस सिलेंडरचं काय बोलायचं नाही, आणि मात्र त्या ठिकाणी मोठमोठ्या घोषणा करायच्या.
तर पुढची बातमी ती म्हणजे वंचित बहुजन विकास आघाडीचे जिल्हाध्यक्ष विकास उर्फ अण्णा जाधव यांच्यावरती रविवारी दुपारी जीवघेणा हल्ला करण्यात आला. गुहागर तालुक्यातील नरवण फाटा येथील एका हॉटेलमध्ये अण्णा जाधव जेवण करत असताना दुचाकीवर आलेल्या तिघा जणांनी त्यांच्यावरती वार केले. यावेळी जिल्हाध्यक्ष अण्णा जाधव यांच्या गाडीची देखील तोडफोड करण्यात आली आहे. विधानसभा निवडणुकीच्या मतदान प्रक्रियेला अवघे काहीच तास शिल्लक असताना वंचित बहुजनच्या जिल्हाध्यक्षांवरती प्राणघातक हल्ला झाल्याने जिल्ह्यात आता खळबळ उडाली आहे. सध्या अण्णा जाधव यांच्यावरती ग्रामीण रुग्णालयात उपचार सुरू आहेत. पोलीस देखील घटनास्थळी दाखल झाले असल्याची माहिती समोर आली आहे. विकास केला विकास केला असं म्हणणारे करोडो रुपये आणलेत, मग धरणग्रस्तांचे पुनर्वसनाचे पैसे त्यांना का मिळू शकले नाही असा प्रश्न विचारत माजी आमदार संजयराव कदम यांनी आमदार योगेशदादा कदम यांना प्रतिउत्तर दिलंय. पाहूयात काय म्हणतात संजयराव कदम.
माझा अहवाल आणि फार मोठा विकास केलेला डांगोरा हे त्याच्यामध्ये गेल्या निवडणुकीमध्ये योगेश कदम निवडून यायला पाहिजे म्हणून 1200 कोटीचं काम केल्याचं विकास पर्व म्हणून त्याच्यामध्ये पुस्तकं छापली गेली. ते उद्धवजींच्या नावाने छापली गेली आणि मग ते त्यांच्या नावाने निवडून आल्यानंतर आता 2400 कोटीची पत्र त्याच्यामध्ये. आणि त्याच्यामध्ये 1995ला कोयनारचं धरण असेल, न्यू मांडवीचं धरण असेल, तेव्हा 14 कोटी रुपये त्याच्यावरती प्रशासकीय मान्यता मिळाली. त्याच्यावर 140 कोटी रुपये खर्च झाले. 140 कोटी रुपये खर्च झाले. त्यातले त्या ठिकाणी काळकाच्या मंदिरात येऊन सांगायचे की त्यातले पैसे कॉन्ट्रॅक्टरांनी कुणाच्या घशात घातलेत, ते लोकांचे अजून पुनर्वसनाचे पैसे मिळाले नाहीत. 30-30 वर्ष धरणाची कामं पूर्ण करू शकले नाहीत. मग एवढे करोड रुपये आणले, मग त्या धरणग्रस्तांचे पुनर्वसनाचे पैसे का नाही तिथे मिळत? 5 वर्षाच्या कारकिर्दीत उलय मी विकास केला, का नाही धरणाच्या बाबत एक डंपर माती टाकू शकले? आणि म्हणजे सगळं त्याच्यामध्ये थोतांड आहे. पाण्या कोयनेचं पाणी आणतो 6,000 कोटीचं, आणि मग इथं धरणं जी आपली जी राहिलेली आहेत त्या धरणाच्या बाबत का बोलत नाही? गेल्या 5 वर्षापूर्वी सुद्धा रामदास कदम 600 कोटी आणले म्हणून त्या धरणाच्या बाबत सांगतो मी 600 कोटी रुपयाची तरतूद केली. आणि उलट हे ह्या धरणातले पैसे खाऊन झालेत. आणि मग आता आंबोली धरण, वडगावचं धरण, ही बाकीची धरणं, त्या शेतकऱ्यांना पैसे नाहीत. कॉन्ट्रॅक्टरचा फावडा मारला स्वतः त्याच्यासाठी रामदास कदम त्या वडगाव आणि आंबोलीच्याच भूमिपूजनाला, बाकीच्या ठिकाणी का नाही गेले? काहीतरी मलिदा मिळेल या आशेनं त्यातनंच ही निवडणूक होते. ही निवडणूक ही आंबोलीचं धरण आणि वडगावच्या धरणातल्या पैशातनं निवडणूक होते. आणि म्हणून लोकांच्या मनात सगळं आहे.
वळूयात पुढच्या बातमीकडे. रोहा तालुक्यातील श्रीवर्धन मतदारसंघातील महायुतीच्या उमेदवार अदिती तटकरे यांच्या प्रचारासाठी वरसे येथे सभा आयोजित करण्यात आली होती.
या प्रचार सभेमध्ये शेकडो महिला आणि नागरिकांनी उपस्थिती दर्शवली. आदिती तटकरे यांच्या प्रचारासाठी वडील सुनील तटकरे आता मैदानात उतरले आहेत. निश्चितच या सभेला अद्भुतपूर्व अशी गर्दी पाहायला मिळाली. यावेळी लाडक्या बहिणीच्या योजनेवरती टीका करणाऱ्यांवरती सुनील तटकरे यांनी थेट हल्लाबोल केलाय. तसेच केंद्रात मोदी सरकार असल्याने राज्यात पुन्हा महायुतीचेच सरकार सत्तेवर येणार असल्याचा दावा देखील त्यांनी व्यक्त केलाय.
जमलेल्या माझ्या तमाम माता बंधू भगिनी आणि सहकारी मित्रांनो, गेले 40 वर्ष या सगळ्या परिसरामध्ये येतोय. अनेक वेळेला प्रचाराच्याही सभा झाल्या, कार्यक्रमाच्या सभा झाल्या, पण अध्यक्ष आजचा उत्साह याच्या पूर्वीच्या कालावधीमध्ये कधी मला पाहायला मिळाला. अनेक वेळेला आशीर्वाद मागण्याच्या निमित्ताने या सगळ्या परिसरामध्ये आलो. जनते सेवा करण्याची बांधिलकी आयुष्यभरामध्ये घेतल्याच्या नंतर ते सेवेचं व्रत घेऊनच नेहमी काम करत आलो. पण आजचा दिवस त्रिपुरी पौर्णिमेचा दिवस, लख प्रकाश काल तुळशी विवाह आजही हा चालू अशा मांगल्याने भरलेल्या कालखंडामध्ये ज्या वेळेला आपली एक त्याची जाहीर सभा होते, आपल्या जीवाभावाच्या माणसांच्या समोर, महिला भगिनींच्या समोर मनोगत व्यक्त करण्याची संधी मिळते, ती एक तऱ्हेचं पर्व असतं असं मी मानतो. आपल्या संस्कृतीमध्ये पर्व या शब्दाचा अर्थ खूप मोठा आहे. ज्या ज्या वेळेला एखादा आध्यात्मिक विचारसरणीचं एखादा कालखंड येत असेल त्याला आपण ते पर्व म्हणत असतो. आणि नवीन पर्वाची चाहूल घेत ज्या वेळेला आपण काम करण्याचा प्रयत्न करत असतो त्याला त्रिपुरा पौर्णिमेसारखा दिवस जो संस्कृतीच्या माध्यमातून आपल्या सर्वांच्यासाठी मोठा होत असतो त्याचं महत्त्व आगळंवेगळं असतं. खरं गेल्या 3-4 वर्ष अनिकेत आदितीच्या पुढाकारातून कुंडलिकेच्या तीरावरती आपण दीपोत्सव साजरा करत असतो, पण या वेळेला मात्र आचारसंहितेच्यामुळे आपल्याला तो करता आला नाही. आता गेले 4 वर्ष आपण तो प्रघात केला. शरयू नदीच्या तीरावरती दीपोत्सव होतो, अयोध्या नदीच्या तीरावरती त्या ठिकाणी दीपोत्सव होतो, यमुनेच्या तीरावरती दीपोत्सव होतो, मग माझ्या कुंडलिकेच्या तीरावरती सुद्धा दीपोत्सव व्हावा अशी आपल्या सर्वांची भावना होती, त्याप्रमाणे आपण त्या ठिकाणी सुरू करतो. आज तशाच पैचा एक तऱ्हेचा दीपोत्सव आहे. हा विचाराचा दीपोत्सव आहे, हा स्वाभिमानाचा दीपोत्सव आहे. परस्परांच्या बद्दलची असलेली आपुलकी ज्या पद्धतीने आपण आदितीच्या पाठीमागे उभी करण्याचा मानस स्पष्ट करतात त्याचा एक आगळावेगळा दीपोत्सव आपण या सभेच्या निमित्ताने या ठिकाणी साजरा करतो. खरं आहे, ज्याचा उल्लेख अध्यक्षांनी मधुकरराव पाटील साहेबांनी या ठिकाणी केला, त्याला 40 वर्षापूर्वीचा कालखंड आठवला, 32 वर्षापूर्वीचा आठवला. मी जिल्हा परिषद अध्यक्ष झालो त्यावेळेला बाई.
म्हसळा तालुक्यात नवानगर ईद मोहल्ला येथील उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षातील असंख्य कार्यकर्त्यांनी अजित पवार यांच्या राष्ट्रवादीत पक्षप्रवेश केलाय. सुनील तटकरे यांच्या विकास कामांवरती प्रभावित होऊन आणि राष्ट्रवादीचे जमीर नजीर यांच्या नेतृत्वावरती विश्वास ठेवत या कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादीत प्रवेश केला. ऐन निवडणुकीच्या तोंडावरती ठाकरेंच्या शिवसेनेला हा मोठा धक्का बसल्याने आदिती तटकरे यांचं पारडं जड होण्याची शक्यता आहे. ठाकरेंच्या सेनेचे म्हसळा उपशहर अधिकारी जहीद वास्ता यांच्यासह अनेकांनी यावेळी पक्षप्रवेश केलाय. विधानसभा सार्वत्रिक निवडणूक 2024 साठी 20 नोव्हेंबर 2024 रोजी मतदान होणार आहे. रत्नागिरी जिल्ह्यातील मतदार यादीत समाविष्ट असलेल्या प्रत्येक मतदाराला मतदान करता यावं आणि मतदानाच्या दिवशी सर्वसाधारणपणे मतदारांना त्यांचा मतदानाचा हक्क बजावता यावा यासाठी सर्व मतदारांना लोकप्रतिनिधित्व अधिनियम 1951 चे कलम 135 ब नुसार भरपगारी सुट्टी देण्यात येते किंवा कामाच्या तासात योग्य ती सवलत देण्यात येते. आणि त्यानुसार आता रत्नागिरी जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी एम देवेंद्र सिंग यांनी जिल्ह्यातील सर्व आस्थापना प्रमुखांना त्यांचे आधिपत्याखालील सर्व अधिकारी, कर्मचारी, कामगार यांना अटी आणि शर्तींचे अधीन राहून बुधवारी 20 नोव्हेंबर 2024 रोजी मतदानासाठी भरपगारी सुट्टी अथवा काही तासाची सवलत मंजूर करण्याचे आदेश दिले आहेत. निवडणूक होणाऱ्या मतदान क्षेत्रातील कोणत्याही व्यवसायात, व्यापारात, औद्योगिक उपक्रमात किंवा इतर कोणत्याही आस्थापनेमध्ये कार्यरत असलेल्या आणि राज्याच्या विधानसभेच्या निवडणुकीत मतदान करण्याचा अधिकार असलेल्या प्रत्येक व्यक्तीला मतदानाच्या दिवशी सुट्टी दिली जाईल. सदर सुट्टी उद्योग विभागाअंतर्गत येणाऱ्या सर्व उद्योग समूह, महामंडळे, कंपन्या आणि संस्था, औद्योगिक उपक्रम किंवा इतर आस्थापना यांना देखील लागू राहील. निवडणूक होणाऱ्या मतदान क्षेत्रात मतदार असलेले कामगार, अधिकारी, कर्मचारी मग ते कामानिमित्त निवडणूक होणाऱ्या क्षेत्राबाहेर कार्यरत असले तरी देखील त्यांना निवडणुकीच्या दिवशी मतदानाचा हक्क बजावण्यासाठी भर पगारी सुट्टी देण्यात यावी अशी सूचना देण्यात आली आहे. येत्या 20 नोव्हेंबरला विधानसभा सार्वत्रिक निवडणूक 2024 साठी मतदान होत आहे. याच पार्श्वभूमीवरती शासनातर्फे आता विविध पद्धतीच्या उपक्रमांमधून आणि माध्यमांमधून जनजागृती करण्यात येते. तरी आता अलबत्या गलबत्या बालनाट्यातील राजकन्या म्हणजेच सिने अभिनेत्री श्रद्धा हांडे आणि चिंची चेटकीण म्हणजेच सिने अभिनेता निलेश नारायण या दोघांनी देखील 263 दापोली विधानसभा मतदारसंघातील सर्व मतदारांना मतदानाचा हक्क बजावण्याचं आवाहन केलंय.
नमस्कार, मी तुम्हा सगळ्यांची लाडकी चिंची चेटकीण तुम्हा सगळ्यांना आवाहन करायला आली. अहो, 263 दापोली विधानसभा मतदारसंघातर्फे आपण सगळ्यांना आवाहन करते की दिनांक 20 नोव्हेंबर 2024 रोजी सकाळी 7 ते संध्याकाळी 6 वाजेपर्यंत आपण आपल्या मतदान केंद्रावर जाऊन आपलं अमूल्य मत नोंदवा.
आणि लोकशाहीचा उत्सव साजरा करा, सहभागी व्हा या उत्सवामध्ये. मी मतदान करणार आहे, आपण पण या नक्की मतदान करायला. चला मतदान करूया, देशाची प्रगती करूया. किती ग बाई मी हुशार, किती ग बाई मी हुशार. येताय का मग सगळे? चला या हा.
नमस्कार, मी श्रद्धा हंडे. 263 म्हणजेच दापोली विधानसभा मतदारसंघातर्फे मी आपल्या सगळ्या नागरिकांना आवाहन करते की येत्या 20 नोव्हेंबर 2024 रोजी आपल्या सगळ्यांना सकाळी 7 वाजल्यापासून ते सायंकाळी 6 वाजेपर्यंत मतदान केंद्रावर जाऊन आपल्या मतदानाचा हक्क आपल्याला बजावायचा आहे. चला मतदान करूया, देशाची प्रगती करूया. Vote for India, vote for rights. मी मतदान करणार आहे, तुम्हीही मतदान करा. चला देशाची प्रगती करूया.
संकल्प बोल के हम तो निकल पड़े, हर द्वार खोल के गगन कहे विजयी भव.
दापोली विधानसभा क्षेत्रात गृह मतदानाची प्रक्रिया 14 नोव्हेंबर ते 16 नोव्हेंबर या कालावधीत पार पडली आहे. दिव्यांग आणि 85 पेक्षा जास्त वय असलेल्या मतदारांना ही सुविधा उपलब्ध होती. दापोली विधानसभा क्षेत्रात एकूण 930 मतदारांनी गृह मतदानाचा विकल्प निवडला होता. 930 मतदारांपैकी 113 दिव्यांग आणि 817 मतदार हे 85 पेक्षा जास्त वयाचे होते. त्यापैकी 110 दिव्यांग मतदारांनी आणि 85 पेक्षा जास्त वयाच्या 765 ज्येष्ठ नागरिकांनी मतदानाचा हक्क बजावलाय. 17 मतदार मयत असून 36 मतदार गृहभेटी दरम्यान विविध कारणांमुळे अनुपस्थित होते. 2 मतदारांनी मतदान करण्यास पूर्णपणे नकार दर्शवलाय. सदर गृहभेटीचे मतदानासाठी 42 पथके तयार करण्यात आली होती. तरी एकूण मतदानाची टक्केवारी आता 94.08% इतकी असल्याचं समोर आलंय. याचबरोबर आता वेळ झाली आहे बातमीपत्रात इथेच थांबण्याची. तुम्ही पाहत रहा दीपवाहिनी.